श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर स्वामी कृपेने या नवीन वर्षामध्ये पूर्ण होत. तर 2024 मध्ये होत आहे राशी परिवर्तन. ग्रह हे परिवर्तन करत आहेत आणि यामुळे लक्ष्मी नारायण योग तयार होत असून या ज्या 5 राशी आहेत त्यांना प्रचंड लाभ होणार आहे. यासोबतच या राशीवाल्यांच्या वरती लक्ष्मीनारायण हे प्रसन्न राहणार आहेत. त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी यायला सुरुवात होणार आहे, टिकून राहायला सुरुवात होणार आहे. तर या कोणत्या राशी आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार असून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा हीच सर्वांना कळकळीची विनंती आहे. ग्रह नक्षत्राच्या राशी परिवर्तनामुळे काही ग्रह हे एकाच राशीत येतात. ग्रहांच्या युतीमुळे शुभ आणि अशुभ असे योग तयार होत असतात. शुक्र बुध युतीमुळे शुभ असा लक्ष्मीनारायण योग तयार होत आहे की ज्यामुळे या ज्या 5 राशी आहेत त्यांना अतिशय म्हणजे अतिशय लाभ होणार आहे. 2024 मध्ये जानेवारी महिन्यामध्ये सूर्य, बुध आणि शुक्र हे जे ग्रह आहेत ते राशी परिवर्तन करणार आहेत. 7 जानेवारी 2024 रोजी बुध ग्रह हा वृश्चिक राशीतून धनु राशीत प्रवेश करेल व 18 जानेवारी 2024 ला शुक्र ग्रह हा धनु राशीमध्ये प्रवेश करणार असून धनु राशीत शुक्र आणि बुध हे दोन ग्रह एकत्रित आल्यामुळे लक्ष्मी नारायण योग देखील तयार होत आहे आणि यामुळे नवीन वर्षाचा पहिलाच महिना काही राशींना अतिशय म्हणजे अतिशय फायदेशीर ठरणार आहे. लक्ष्मी नारायण योगाचा कोणत्या राशींना खास लाभ होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहिली रास आहे मेष. करिअरमध्ये नवीन संधी मिळेल, नोकरी व धंद्यात प्रगतीच्या नवीन संध्या मिळतील, व्यवसायात लाभदायक तुम्हाला जसे हवे आहे तसे अनुकूल वातावरण राहील. आर्थिक स्रोत जे आहेत ज्यातून तुम्ही पैसा आणि धन प्राप्त करत आहात ते तुमचे वाढीस लागणार आहेत. मात्र ही जी क्रिया आहे ती हळूहळू जाणवणार आहे, तुम्हाला पूर्ण वर्षभर खूप चांगलं जाणार आहे. यासोबतच तुमचे जे वैवाहिक जीवन आहे हे देखील चांगलं राहणार आहे. तुम्हाला मेहनतीचं परिपूर्ण फळ हे मिळणार आहे आणि प्रेम आणि जिवलग जे संबंध आहेत ते देखील चांगले राहणार आहेत, वाढीस लागणार आहेत. यापुढील रास आहे सिंह. नोकरी करणाऱ्यांसाठी सुखद ही वेळ राहणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये नवीन ओळख निर्माण होईल.
नवीन नोकरीची देखील संधी मिळेल. नोकरीच्या शोधात असणाऱ्या मुला मुलींना खूप यश मिळेल. कौटुंबिक जीवनात सुख आणि शांती ही टिकून राहील. आर्थिक स्थिती देखील तुमची या वर्षभरामध्ये चांगली राहणार आहे. एकंदरीत आनंदाचा काळ हा वर्षभर टिकून राहणार आहे. यापुढील रास आहे कन्या रास. लक्ष्मी नारायण योगामुळे कन्या राशीला अतिशय म्हणजे अतिशय सुखद असा काळ सुरू होणार आहे. आर्थिक बाबतीत नशिबाची साथ ही परिपूर्ण तुम्हाला मिळणार असून गुरुग्रह हा तुमचा खूप बलवान राहणार आहे. यशाचा व प्रगतीच्या मार्गावर असलेले सर्व अडथळे हे दूर होणार आहेत आणि तुम्ही योग्य ते शिखर हे गाठणार आहात. नोकरी व बंगल्यासाठी तुम्हाला हा जो काळ आहे तो अतिशय म्हणजे अतिशय सुखद राहणार आहे. म्हणजेच तुम्हाला नोकरी देखील मिळणार आहे. बंगला, स्टावर इस्टेट जी तुम्हाला हवी असेल ती देखील स्वप्ने तुमची या वर्षामध्ये पूर्ण होतीलच होतील. जोडीदाराचा तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा जो आहे तो मिळणार असून सुख आणि समाधान हे वर्षभर तुमचं व्यवस्थित टिकून राहणार आहे. यापुढील रास आहे ती म्हणजे तूळ. लक्ष्मी नारायण योगाच्या शुभ प्रभावामुळे आत्मविश्वास हा तूळ राशीवाल्यांचा अतिशय वाढणार आहे. सकारात्मक दृष्टिकोनामुळे प्रगतीच्या मार्गावरती असलेले सर्व अडथळे तुम्ही अगदी सहज अलगद हे दूर करू शकता. तुमचा जर एखादा भागीदार असेल, पार्टनर असेल, जो धंद्यामध्ये तुम्हाला पार्टनरशिप ऑफर करत असेल, अशा व्यक्तींपासून तुम्हाला आर्थिक लाभ हा होणारच होणार आहे. कामाचा चांगला परिणाम देखील तुम्हाला दिसून येईल. फार पूर्वीपासूनचा आजारपणातून तुमची सुटका होईल आणि धार्मिक कार्य देखील तुमच्या हातून या वर्षभरामध्ये भरपूर घडणार आहेत. यापुढील शेवटची रास म्हणजे कुंभ रास आहे. लक्ष्मी नारायण योगाचा शुभ प्रभाव हा कुंभ राशीच्या लोकांसाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे. भौतिक जी सुखे आहेत ती सर्व सुखे वाढीस लागणार असून कोर्ट कचेरीच्या बाबतीतील सर्व जी तुमची कामे आहेत, निकाल आहेत, त्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. व्यावसायिक जीवनात महत्त्वाकांक्षी तुम्ही राहणार आहे. स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी आत्मविश्वासू राहाल आणि तुम्हाला हे जे वर्ष आहे ते अतिशय सुखद, आनंदी आणि भरभराटीचे हे जाणार आहे. तर आजचं हे होतं राशी भविष्य की वर्षभरामध्ये कोणत्या राशींना जास्त लाभ होणार आहे. माहिती जर आवडली असेल तर नक्कीच आपले चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.